आहे. बातमी आहे महाराष्ट्र राज्य भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या पदाधिकारी निवडीची. सविस्तर वृत्त असं आहे की दिनांक वीस चार दोन हजार चोवीस रोजी भ्रष्टाचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य यांची पिंपरी चिंचवड येथील मध्यवर्ती कार्यालय स्वराज्य सदन प्राधिकरण गणेश तलाव निगडी येथे दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रविवार रोजी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री तात्यासाहेब उर्फ चंद्रकांत उदगुडे पाटील आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष शांताराम खुळे यांनी महाराष्ट्रातील विविध पदाधिकाऱ्यांची निवड केली आहे आणि मार्गदर्शन केलं. यामध्ये महाराष्ट्र राज्य भ्रष्टाचार निर्मूलन समिती जातीबाह्य आणि राजकारण विरहित ही संघटना काम गेल्या अनेक दिवसांपासून करत आहे.
शासकीय मदतीमध्ये वक्फ बोर्डाकडून मंजूर करून घेतले.
आज राष्ट्रीय लेवलवरची नियुक्ती त्याबरोबर एक संवाद म्हणून एक आपण मिटिंग्स ठेवलेली होती. त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या बऱ्याचशाच कानाकोपऱ्यातून जवळजवळ अकरा जिल्ह्यातून लोक इथे एक देशसेवा भावी आपणाला कसं देशाची सेवा करता येईल त्यासाठी भ्रष्टाचार निर्मूलन समिती हे कसं माध्यम होऊ शकतं या संदर्भामध्ये काही दिवसापासून ज्या लोकांनी जोखालोखा घेतला त्याच्यामधून त्यांना काही चांगल्या गोष्टी करण्यात येतील, करत आहे असं ज्या वेळेला त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या राष्ट्रीय कार्यालयामध्ये येऊन आपल्या कार्याचं किंवा आतापर्यंत समाजसेवा केल्या त्या संदर्भातलं आपलं म्हणणं मांडलं. त्याच्यातून काही लोकांच्या राष्ट्रीय लेवलवरती, त्याचबरोबर तालुका लेवलवरती, जिल्हा लेवलवरती अशा नियुक्त्या करण्यात आल्या. त्याच्यामधून विशेष करून मराठवाडा अध्यक्ष म्हणून कातकरे साहेबांची नियुक्ती करण्यात आली. त्याचबरोबर बीडच्या आणि काही मराठवाड्यांच्या तालुक्याचे अध्यक्ष, बीड जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष अशा प्रकारची महाराष्ट्राच्या रायगड जिल्हा, त्याच्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, त्याच्याचबरोबर पुण्याचा मध्यबिंदू असं पकडून रायगड जिल्हा, अशा सात ते आठ जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मराठवाड्याचे नवीन जे जे मराठवाडा अध्यक्ष आहेत त्यांची एक नियुक्ती करण्यात आली. त्याच्यातून मला वाटते आता जो ज्या पद्धतीनं समाज जागृत होतो आहे त्याच्यातून भ्रष्टाचाराची एक मोठी साखळी निर्माण होऊ शकते, भ्रष्टाचार विरोधाचीच मोठी साखळी निर्माण होऊ शकते. अशा प्रकारचं आजचं एकंदरीत सर्वांच्याकडून शपथपत्र किंवा शपथ घेण्यात आली आणि आम्ही भ्रष्टाचार कसा मुळापासून नायनाट करू शकेन आणि ह्याच्यासाठी आम्हाला समाजातून कशा प्रकारचं सहकार्य मिळेल ह्यावरती सर्वांचं एकमत होऊन एक सुदृढ भारत देशाची कशी रेषा रूपरेषा असावी अशा प्रकारचं सर्वांच्याकडून एक वचन घेण्यात आलं आणि अशातून आजच्या नियुक्तीची समाप्ती झाली. धन्यवाद.
आपणाला गेल्या पाच वर्षापूर्वी जी समितीनं प्रत्येक जिल्हा लेवलवरती किंवा तालुका महाराष्ट्र लेवलवरती ज्या नियुक्त्या केलेल्या होत्या त्या गेल्या दीड वर्षापूर्वी आम्ही बरखास्त केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये विशेष करून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण ह्या तीन विभागाच्या नियुक्ती आम्ही दीड वर्षापूर्वी रद्द केलेल्या होत्या आणि आज ज्या नियुक्त्या झालेल्या आहेत त्या नवनिर्वाचित नवीन नियुक्त्या झालेल्या आहेत. त्यामुळं मी प्रसारमाध्यमांना हे सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये आम्ही समितीमार्फत एक परिपत्रक काढण्यात येईल आणि त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख केला जाईल की आम्ही कुठल्या कुठल्या समित्यांचे जे समिती आहेत त्या बरखास्त केलेल्या आहेत. त्यामध्ये विशेष करून मराठवाड्याची पूर्ण कमिटी आम्ही बरखास्त केलेली होती आणि त्याच्यानंतर आत्ता आम्ही त्यांची नवीन नियुक्ती केलेली आहे. त्यामुळं कलेक्टर किंवा तहसीलदार, पोलीस यंत्रणा यांना आम्ही लवकरच त्याचं पत्र देणार आहे आणि नवीन नियुक्ती झालेल्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून प्रशासनानं भ्रष्टाचार कसा निमूटपणे उकरून टाकता येईल ह्याच्यासाठी आमचे जे कार्यकर्ते असतील त्यांना सहकार्य करावे. त्यांच्यावर कुठल्या प्रकारची टाच येईल, त्यांना कुठल्या प्रकारची धमकी वजा काही येईल अशावरती प्रशासनानं, पोलीस यंत्रणेने त्यांना सहकार्य करावे एवढी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.